डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot शहरात प्रभाग क्रमांक 1 ज्या तऱ्हेने राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो, त्याच प्रभागात सामाजिक कार्यकर्ते तम्मा मामा शेळके यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर करताच प्रभागातील राजकीय वातावरण तापले आहे. कोणत्याही परिस्थितीत विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला असून या घोषणेनंतर त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. akkalkot नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यास अजून 4 दिवसांचा अवधी असला तरी शहरात सध्या निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे. शेळके यांच्या नावाला सर्व स्तरातून मिळणारा पाठिंबा पाहता त्यांची उमेदवारी भाजपाकडून जवळपास निश्चित मानली जात आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीत नुकत्याच झालेल्या मुलाखतीदरम्यान त्यांनी अधिकृतपणे आपली मुलाखत देऊन आपण पक्षाकडून इच्छुक असल्याचे जाहीर केले आहे. राजा शिवछत्रपती बहुउद्देशीय सामाजिक समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून 1994 पासून त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. तब्बल 3 दशकांपासून त्यांनी विविध उपक्रम, सामाजिक बांधिलकी आणि सेवाभावातून स्वतःला सिद्ध केले आहे. आजही ते पूर्ण वेळ समाज कार्यासाठी वाहून घेतलेले कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. akkalkot शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ भव्य पुतळा उभारण्यासाठी त्यांनी घेतलेला पुढाकार विशेषतः महत्त्वाचा ठरला आहे. या कार्यासाठी त्यांनी एक व्रत घेतले होते, जोपर्यंत पुतळा बसत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. त्यांचा हा दृढ निश्चय आता अंतिम टप्प्यात असून लवकरच त्यांचे फलित शहरवासियांसमोर येणार आहे. मराठा समाजासह सर्व समाज घटकांशी त्यांचे अत्यंत सौहार्दपूर्ण संबंध आहेत. विविध धर्मियांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची भूमिका पाहता एक सर्वसमावेशक आणि सर्वांना जोडून ठेवणारे नेतृत्व म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये त्यांची लोकप्रियता मोठी आहे. शेळके यांच्या मंडळामार्फत अनेक वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत उपक्रम राबवले जातात. रक्तदान शिबिर, आरोग्य सहाय्यक आणि गरजू रुग्णांना मदत अशा विविध मार्गांनी त्यांनी लोकांना दिलासा दिला आहे. त्यांच्या कार्याचा स्पर्श थेट सामान्य नागरिकांच्या जीवनाला झाला आहे. akkalkot शहरात शिवजयंती भव्य स्वरूपात साजरी करण्याची परंपरा त्यांनी कायम जपली आहे. इतिहासाला उजाळा देणे, सर्व धर्मियांना एकत्र आणणे आणि शिवछत्रपतींची प्रेरणा समाजात दृढ करणे हे त्यांनी वर्षानुवर्षे आपल्या उपक्रमातून सिद्ध केले आहे. शेळके यांची आणखी एक ओळख म्हणजे त्यांचे घर 24 तास सर्वांसाठी खुले असते. त्यांचे सुपुत्र इंजिनियर वरुण शेळके देखील त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आहे. हे कार्य सुरू ठेवले आहे. त्यांच्या कार्याचा फायदा देखील त्यांना होणार आहे. गोरगरिबांना संकटसमयी आधार देणे, मयत व्यक्तीच्या कुटुंबियांना मदत करणे, गरजूंच्या लग्नासाठी हातभार लावणे ही त्यांची सततची सेवा आहे. हीच मानवतावादी ओळख आज त्यांना प्रभागात अधिक सक्षमपणे उभे करते. विशेष म्हणजे गेल्या शिवजयंतीला त्यांनी मुस्लिम समाजातील प्रतिनिधींना अध्यक्षस्थानी बसवून एक वेगळा आणि सकारात्मक सामाजिक संदेश दिला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायप्रियता आणि बहुजन हितवादी विचारांचे ते अनुकरण करत असल्याचं यामुळे स्पष्ट झाले. अशी कृती करणारे ते तालुक्यातील मोजके व्यक्तींपैकी एक आहे. त्यांच्या सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्षपद ही मुस्लिम समाजाला देऊन सामाजिक एकतेचे संदेश त्यांनी या कार्यातून दिला आहे. यामुळेच प्रभाग क्रमांक 1 मध्ये तम्मा मामा शेळके यांच्या उमेदवारीला लोकांनी स्वयंस्फूर्तीने पाठिंबा दर्शवला आहे. उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर व्हायची असली तरी त्यांच्या बाजूने असलेल्या लाटेमुळे त्यांचा विजय जवळपास नक्की मानला जात असल्याची भावना मतदारांमध्ये दिसून येत आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.